दुचाकी चोरणाऱ्या राधानगरी तालुक्यातील प्रशांत सुतारला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या. न्यायालयानं त्याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील कोष्टी गल्ली इथले चंद्रकांत घोरपडे हे 18 जुलै 2025ला महाराणा प्रताप चौकात खरेदीसाठी आले होते. दुचाकी पार्क करून ते दुकानात गेले असताना अज्ञात चोरट्यानं त्यांची दुचाकी चोरली होती. याबाबत लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांना तपासाच्या सूचना केल्या होत्या. दरम्यान हवालदार गजानन परीट आणि प्रीतम मिठारी यांना गस्त घालताना लक्षतीर्थ वसाहतीतल्या किडकाई मंदिराजवळ एक व्यक्ती दुचाकीसह आढळला. संशयावरून पोलिसांनी प्रशांत सुतारला ताब्यात घेतलं. चौकशी अंती त्यानं ही दुचाकी महाराणा प्रताप चौकातून चोरल्याची कबुली दिली. यासोबतच कळे आणि गगनबावडा पोलिसांच्या हद्दीतून देखील दुचाकी चोरल्याचं त्यानं कबूल केलंय. या दुचाकी त्यानं लपवून ठेवल्या होत्या, त्या लक्ष्मीपुरी पोलिसांनी हस्तगत केल्या. राधानगरी तालुक्यातील कोलोलीपैकी पानारवाडी इथं राहणाऱ्या प्रशांत सुतार हा सेंटरिंग आणि सुतारकाम करत होता. त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या. न्यायालयानं त्याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई हवालदार मंगेश माने, अतुल पाटील, गजानन गुरव, सतीश तानुगडे, सुनील भदरगे यांनी केली आहे.